देशाचे नेते, बहुजनांचे हृदय सम्राट व शेतकऱ्यांचे जाणते नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, तसेच शिवसेनेचे मुलुख मैदानी तोफ संजयजी राऊतसाहेब, तसेच काँग्रेस पक्षाचे नेते बाळासाहेबजी थोरात साहेब, तसेच भोरचे आमदार संग्रामजी थोपटे, तसेच संजयजी जगताप साहेब पुरंदरचे आमदार, तसेच कर्जत जामखेडचे युवकांचे हृदय सम्राट व आमचे मार्गदर्शक रोहितदादा पवार साहेब, शौर्य फाउंडेशनचे सर्वासर्वा आदरणीय श्रीनिवास बापू, तसेच युवकांचे नेते आदरणीय युगेंद्रदादा पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार व उमेदवार की ज्या तुतारी चिन्हावर आपल्या माणूस या चिन्हावर निवडणूक लढवतात, अशा आपल्या सर्वांच्या भगिनी व तुमची माझी लेक खासदार सौ सुप्रियाताई सुळे, माझे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं सगळ्या बहुजन समाजातल्या मतदारांना, माझ्या जनतेला आव्हान आहे की आपण पवार साहेबांचे विचार ऐकण्यासाठी एक गोष्ट आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा प्रश्न होता, त्यावेळेस पवार साहेबांनी सत्ता गेली तर बेहतर, पण डॉक्टर बाबासाहेब महामानवांचं नाव देऊन एक समाजावर एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये केला. म्हणून पवार साहेबांना सेक्युलर विचाराचा, बहुजनांचा नेता, आमचा नेता, आपला नेता म्हणून स्वीकारलं गेलं. तसेच शाहू महाराजांना जे आरक्षणाचे जनक म्हणून सुरुवात केली, त्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब झाल्यानंतर साहेबांनी आरक्षणाचा मुद्दा लावून देऊन तेहतीस टक्के आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी दिला. हे योगदान पाहता मी माझ्या संपूर्ण बहुजन समाज, मागासवर्गीय समाजाला विनंती करतो की उद्याच्या तेवीस तारखेला सकाळी दहा वाजता आपण पवार साहेबांच्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी, पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना भक्कम साथ देण्यासाठी मी आवाहन करतो. धन्यवाद.